कालच्या ह्या सगळ्या डिप्लोमसी आता सगळ्यांना कळलेले आहेत आणि त्या डिप्लोमसीचे काय परिणाम झाले आहेत की तेही राजसाहेबांच्या पक्षातले आता कार्यकर्ते बोलायला लागलेत भरतभेट होती का असं कार्यकर्ते म्हणत आहेत आमच्या मुख्य प्रमुखाच्या मुलाला पाडण्यामध्ये याचा मोठा हात असताना सुद्धा हे कशी काय भरतभेट होऊ शकते असं त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये कुजबूज आहे आजही ते आता तिथे बोलत होते त्यामुळे आम्हाला त्या भरतभेटीचं किंवा काय काय कसलं भजन त्याच्याशी आम्हाला देणं नाही हिवाळी त्याच्याशी नाही कारण हे आळवडी भजन करतात नंतर भजन करतील एकमेकांच्या नामाने भजन करतील मग मक... आपल्याला ते दिसता गेलं सहा मार्च तीन वर्षात लोकांना लोकांची दीक्षा बोलून पण लोक ठाम आहेत एक असे सतत चाललेले चाळे लोकांना पसंत एका ठगऱ्यांना परत करण्यासाठी दुसऱ्या ठगऱ्यांना घेतात अशा चर्चा आहेत या तीन वर्षात चाललंय आम्ही सगळं काढून घेतलं सगळं तरी 20 आमदार आले आणि आमचे नऊ खासदार आले सगळं काढून घेऊन आम्ही मुंबईकरांवर विश्वास आहे आणि मुंबई करांसाठी आम्ही लढतो आणि खऱ्या आणि लढतो इंग्लिश बोल ऑफ फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनेंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन